नमस्कार मित्रांनो, तर आज विशाखाच्या घरी काही गुंड आलेले असतात आणि तिच्याकडे पैसे मागत असतात. विशाखाने त्यांच्याकडनं काही पैसे घेतलेले असतात आणि ते परत केलेले नसतात आणि म्हणून ती लोकं आलेले असतात. तिच्या बागेमध्ये तोडफोड करत असतात आणि झाडांच्या कुंड्या वगैरे फेकत असतात. तेवढ्यात विशाखा म्हणते, काय चाललंय, तुम्ही काय इथे आलात? त्यावर ते म्हणतात की आमचे पैसे परत करा, नाहीतर आम्ही हे असंच करू. विशाखा म्हणते, हो तुमचे पैसे देणार आहे मी, पण जरा धीर धरा ना, मला सुद्धा लॉस झाला आहे आणि म्हणून तुमचे पैसे परत नाही करू शकले मी. तेवढ्यात ती माणसं म्हणतात की आम्हाला ते काहीही माहिती नाही, तुम्ही आम्हाला प्रॉमिस केलं होतं पैसे देण्याचं, पण ते काही अजून पूर्ण केलेलं नाही आहे आणि त्या दोन दिवसात तुम्ही जर आमचं आमचे सगळे पैसे दिले नाहीत तर आम्ही घरामध्ये घुसू आणि घरामध्ये तमाशा करू. त्यावर विशाखा म्हणते, नाही नाही, ते करण्याची गरज नाही आहे, पण दोन दिवसात मी कुठून पैसे अरेंज करणार? तेवढ्यात ती माणसं म्हणतात की आम्हाला ते काहीही माहिती नाही, आम्हाला आमचे पैसे हवेत. आता विशाखाचा नवरासुद्धा तिथे आलेला असतो, तो विशाखालाच रागवत असतो. ती माणसं तिथून निघून गेलेली असतात. तो म्हणत असतो, बोललो होतो ना मी, अशा माणसांसोबत संबंध ठेवू, त्यांच्याकडनं पैसे घेऊ नको, पण नाही, माझं ऐकायचंच नाहीये तुला, आता कुठून आणणार आहेस एवढे पैसे? त्यावर विशाखा म्हणते, लगेच बोलून दाखवण्याची काही गरज नाहीये तुम्हाला, मी करीन काहीतरी मॅनेज. असं बोलून ती रूममध्ये निघून जाते. इकडे वसुंधरा गुरुमातांच्या सांगण्यावरून एका वाटीत कापूर घेते आणि तो घराच्या दारापाशी ठेवत असते. तेवढ्यात जयश्री म्हणते, हे काय चाललंय तुझं? वसुंधरा म्हणते, हो आई, गुरुमातांनी सांगितलं होतं की असा पूर्व दिशेला कापूर ठेवला ना की घरातील सगळी निगेटिव्हिटी निघून जाते. तेवढ्यात जयश्री म्हणते, तुला काय म्हणायचंय, तुला मला बाहेर काढायचंय का? त्यावर आता वसुंधरा म्हणते, नाही हो आई, मी असं कुठे म्हणाले, मी फक्त म्हणाले की निगेटिव्हिटी बाहेर जायला हवी. हा कापूर असा ठेवला ना की आपल्या घरावर येणारं संकट हे लांबच राहतं आणि म्हणून मी हे सगळं करते. मला तुमच्या मनातील निगेटिव्हिटी काढायची, मला कुणालाही या घरातून हकलवायचं नाहीये. त्यावर आता जयश्री म्हणते, हो त्या गुरुमातांनी सांगितल्याप्रमाणे लगेच करायला लागलीस ना तू सगळं हे काय, पण हे करायची अजिबात गरज गरज नाहीये, आत्ताच्या आत्ता तो कापूर उचल तिथून. वसुंधरा म्हणते, नाही हो आई, राहू द्या ना, असं काय करताय तुम्ही, मला घरामध्ये शांतता हवी, सगळ्यांनी एकत्र नांदावं असंच वाटतं आणि म्हणूनच मी हे सगळं करते. थोड्या वेळाने मीच तो कापूर उचलून घेईल, तुम्ही काळजी करू नका, असं बोलून ती निघून जाते. जयश्री म्हणते, गुरुमातांनी सांगितलं आणि लगेच गुरुमातांची ही चेली त्यांचं ऐकायला पण लागली. त्या गुरुमाता जाताना हिला सोबत का नाही घेऊन गेला काय माहिती, आणि तिची आपली बडबड चालू असते. ती म्हणते, थांब आता हिला दाखवतेच. स्वतः आता जयश्री तो कापूर उचलते आणि घराबाहेर जाऊन फेकून देते. तेवढ्यात तिथे वसून विशाखा आलेली असते आणि ती म्हणते, जयश्री कशी आहेस तू? त्यावर जयश्री म्हणते, ठीक आहे, बरी आहे, म्हणजे चाललंय चालू येते. त्यावर विशाखा म्हणते, तुझा राग अजून काही गेलेला दिसत नाहीये, तू अजूनही माझ्या मुलीवर रागवलीस ना? पण जयू तुला सांगते ग, माझी मुलगी खूप लहान आहे, तिला यातलं काही कळत नाही. त्या वसुंधराची वसुंधराचे चक्के म्हणजे तिला कळत नाही. तिच्यासमोर माझ्या मुलीसाठी निभाव कसा लागणार होता सांग ना. त्या समुद्राच्या पाण्याला घाबरली बिचारी आणि म्हणून ते सगळं बोलून गेली. तिला माफ करणार जयू प्लीज. त्या पाताळयंत्री वसुंधरेच्या समोर ती असं नाही करणार तर कसं करणार, पण तू तिची बाजू घ्यायला हवीस ना जयश्री.
आता जयश्री म्हणते की ठीक आहे, पण तू तुझ्या मुलीला समजावून सांग की यापुढे असं वागलेलं मला अजिबात चालणार नाहीये, निदान त्या वसुंधराच्या समोर तरी नाही. वसुंधराच्या समोर मला तोंड घाशी पडायचं नाहीये आणि तेही तनयामुळे, त्यामुळे तिला समजावून सांग जरा. इकडे आता विशाखा तनयाला भेटायला आलेली असते, तिचं वेगळंच काम असतं. आता तिला बघून तनयाला खूप आनंद होतो आणि ती म्हणते, मम्मा तू कधी आलीस? त्यावर विशाखा म्हणते, आत्ताच आले, पण तुझ्या सासूचा राग काय गेलेला दिसत नाहीये. तनया म्हणते, हो ना, ही बाई म्हणजे विचित्रच आहे, हिच्या मनाप्रमाणे झालं नाही ना की लगेच फुगून बसते. तिच्यासोबत बोलताना मला नेहमी हसरा चेहरा ठेवावा लागतो, मला तितका कंटाळा आलाय ना, असं वाटतं कधी कधी तिला. तेवढ्यात विशाखा म्हणते, हे बघ तुझं रडगाणं ऐकायला आलेलं नाही मी, माझं तुझ्याकडे काम होतं म्हणून आले. तनया म्हणते, काय काम होतं मम्मा? तर विशाखा म्हणते, मला काहीतरी पैशांची मदत हवी, म्हणजे मी खूप ठिकाणी बघितलं, अरेंज करण्याचा प्रयत्न केला पण नाही होते, मला अत्यंत गरज आहे पैशांची आणि मला कॅशच हवी, म्हणजे सिक्युरिटीचं एक काम आहे ते करायचं आहे, बँकेचे काही ट्रान्झॅक्शन केले तर त्याच्यावरती टॅक्स लागेल आणि त्यामुळे मला कॅशच हवी. एक काम करतेस का तू, अखिलकडे पैसे मागतेस का? त्यावर तनया म्हणते, अगं मम्मा आत्ताच घरामध्ये एवढं मोठं प्रकरण झाले, त्यावर आई माझ्यावरती नाराज आहे, मी कसं काय त्याच्याकडे पैसे मागू? त्यावर विशाखा म्हणते, काही नाही, पन्नास लाख रुपये माग ना, मला खूप गरज आहे. तनया म्हणते, मम्मा एवढी रक्कम मी त्याच्याकडनं कशी काय मागू शकते, सांग ना. तनया आता नाही म्हणत असते आणि विशाखा तिला समजवत असते. तेवढ्यात तिथे वसुंधरा आलेली असते आणि तनया आणि विशाखा वसुंधरेला पाहून लगेच टॉपिक चेंज करतात आणि वसुंधरा आतमध्ये येते. विशाखा म्हणते, तनया मी तुला म्हणाले होते ना, खोटं बोलण्याची आपल्याला काहीही गरज नाहीये. त्यावर वसुंधरा म्हणते की मी आल्यानंतर टॉपिक चेंज करण्याची गरज नाहीये तुम्हाला, तुमचं चालू द्या. त्यावर विशाखा म्हणते, आम्ही कशाला टॉपिक चेंज करू, अगं मी तनयाला तेच समजून सांगत होते की त्या वसुंधरेकडे बघ, ती सगळ्यांची किती मनधरणी करते, सगळ्यांशी किती चांगलं वागते, काळजी घेते सगळ्यांची, मग तू सुद्धा तिच्याकडनं काहीतरी शिकायला हवं ना. वसुंधरा म्हणते, अगदी बरोबर आहे तुमचं. विशाखा आणि तनया तिच्यासमोर आता वेगळंच बोलत असतात. आता त्यांना चहा देऊन वसुंधरा म्हणत असते की तुम्ही तिला छान समजवा, पण काय आहे, समजवणाऱ्याला हे कळलं पाहिजे ना, आपण ज्याला समजतोय त्याला ते किती समजता येते. आता तिने तनयालाच टोमणा मारलेला असतो आणि तिच्या बुद्धीचीच कीव केलेली असते. असं बोलून ती बाहेर निघून जाते आणि त-, ती बाहेर गेल्यानंतर विशाखा जोरात दरवाजा आपटते. वसुंधरा बाहेरून विचार करते की मला माहिती आहे विशाखा मॅम इथे अजिबात असंच सहज येणार नाही, त्यांचं नक्की काहीतरी कारण असेल आणि त्यांच्यामध्ये नवीन काहीतरी प्लॅन शिजत असेल, पण मी सुद्धा त्यांच्यावरती बारीक नजर ठेवून आहे. त्यांच्यासोबत कसं वागायचं हे मला चांगलंच कळतं आणि त्यांच्याकडून काही चूक मी आता होऊ देणार नाहीये. माधव आता गुरुमातांसोबत बोलत असतो, तर पोहोचल्या की नाही, कसा त्यांचा प्रवास झाला हे सगळं तो विचारत असतो आणि नंतर त्याने फोन कट केलेला असतो. आता वसुंधरा म्हणते, बाबा पोहोचल्या का गुरुमाता, कसा झाला त्यांचा प्रवास? तर माधव म्हणतो, अगदी छान झाला, पहाटेच त्या आश्रमात पोहोचल्या. खरंच त्यांनी इथे परत यावं असं मला वाटतं आणि म्हणूनच मी त्यांना म्हणालो की परत यावंसं वाटलं तर या इकडे, तुमची सेवा करायला आम्हाला नक्की आवडेल. जयश्री म्हणते, वा असं का म्हणाला तुम्ही गुरु म्हणाले तुम्ही गुरुमातांना? अहो कशाला इथे बोलवता, माझी परत फजिती करायची का तुम्हाला?
त्यावर आता माधव म्हणतो, अगं असं काय करते, माझी आत्या आहे ती आणि असंही तिने खूप सिद्धी प्राप्त केली, खूप तप तपश्चर्या केली, तिचा आध्यात्मिक प्रगती तिची खूप चांगली आहे, माणसाच्या मनातलं ती लगेच ओळखते, तिला सिद्धी प्राप्त आहे, सगळं काही जाणवतं तिला. जयश्री म्हणते डोंबल्याचं जाणवतं तिला, माझं मन दूषित आहे हे कळलं, पण ही वसुंधरा ढोंग करते ते कुठे कळले तिला. माधव म्हणतो, हे बघ, वसुंधराला बघूनच तिने लगेच सांगितलं होतं की वसुंधरा किती चांगली आहे, तिच्या मनात अजिबात खोटेपणा नाहीये, तिचं मन खूप मोठं आहे आणि तुझ्याविषयी सांगितलं होतं की तुझ्या मनात तिच्याविषयी किती कडवटपणा आहे आणि तुझं मन किती दूषित आहे ते. जयश्री म्हणते, डोंबल्याचं तिला काय कळतं एवढं, माझं मन दूषित आहे म्हणे. त्या वसुंधरेचंच मन ढोंगी आहे हे तिला कळलं नाही. मुळात हे तिला सांगावं असं वाटलंच नाही, कारण तिला तिचा माझ्यावरती राग होता आणि म्हणूनच तो राग काढण्यासाठी ती इथे आली होती, मला त्रास देण्यासाठी ती इथे आली होती. माधव म्हणतो, तुझ्याशी बोलणं म्हणजे ना अशक्य आहे, जातो मी इथून. आता तो तिथून निघून गेलेला असतो. इकडे वसुंधरा आता जयश्रीसाठी पाणी घेऊन येते. जयश्री उठून उभी राहते आणि म्हणते, पाणी. गुरुमाता आल्या तेव्हा काय म्हणाल्या होत्या, माझ्या हातचं पाणी त्यांना दूषित वाटलं म्हणजे माझं मन दूषित होतं असं त्यांना म्हणायचं होतं, हे घे तुझं पाणी. आणि आता वसुंधरेने दिलेल्या ग्लासातलं पाणी ती फेकून देते आणि म्हणते, मन दूषित माझं नाही तर तुझं आहे आणि मी सुद्धा तुला या घरात फार काळ टिकू देणार नाहीये, तुझं अस्तित्व कसं संपवते या घरातलं तेच बघ. त्यावर वसुंधरा म्हणते की चालेल आई, मला माझं अस्तित्व संपलं तरी चालेल, पण शेवट गोड पाहिजे, मला सगळं काही गोड होताना बघायचं आहे आणि माझी खात्री आहे एक ना एक दिवस तुमच्या मनामध्ये मी जागा नक्की निर्माण करणार आणि तुमचे सगळे गैरसमज दूर करणार. जयश्री म्हणते, चालेल, मी पण त्याचीच वाट बघते, असं बोलून ती निघून जाते. इकडे तनय आणि विशाखा यांचं बोलणं चालूच असतं. विशाखा तनयाला समजवत असते की काहीही कर पण अखिलकडनं पैसे माग, कारण तो तुझा नवरा आहे, तू त्याच्याकडनं पैसे मागू शकते. तनया म्हणते, मम्मा आम्ही कशी बोलू? विशाखा म्हणते, अगं हे पण मीच सांगायचं का, स्वतःचं डोकं डोकं वापर ना काहीतरी, थांब जरा माझ्याकडे आयडिया आहे, मी तुला सांगते. आणि ती तनयाला आपला प्लॅन सगळं काही सांगत असते. वसुंधरा आता रूममध्ये आलेली असते. बनी हा खूप रागावलेला असतो आणि खूप दंगा करत असतो. तो एका टेबलवरती चढलेला असतो. त्याला टीचरने त्याने एक चित्र काढल्यामुळे त्याच्यावरती बी प्लस दिलेला असतो. त्याला ए प्लस हवा असतो, पण टीचरने त्याला बी प्लस दिलेला असतो आणि म्हणून तो खूप रागावलेला असतो. वसुंधरा त्याची समजूत घालत असते, त्याला खाली उतर असं म्हणत असते, पण तो म्हणत असतो की नाही, टीचरने असं का केलं, मी मोर काढला होता पण टीचरला कोंबडा वाटला, असं का वाटलं असेल, आणि म्हणून तो रागवलेला असतो. तेवढ्यात तिथे आकाश येतो. आकाश म्हणतो, काय झालं बनी, खाली उतर बघू. आणि बनी आकाशच्या सांगण्यावरनं खाली उतरतो. आकाशला आता बनी चित्र दाखवतो आणि म्हणतो, बघ बाबा तुला काय वाटतंय हे. त्यावर आता आकाश म्हणतो, हा तर गेंडा आहे, तू खूप छान काढलायस. बनी आता अजून रागवतो आणि आता वसुंधरा म्हणते, अहो त्याने मोर काढलाय, टीचरने त्याला बी प्लस दिला म्हणून तो रागावला होता.
बनी म्हणतो, हो ना बाबा, आधीच्या चित्रामध्ये मला ए प्लस मिळाला होता, आता मला बी प्लस दिला, टीचरला कर कळतच नाहीये मी काय काढलाय ते. त्यावर आकाश म्हणतो, मग काय झालं बनी, फक्त एक साधं चित्र तर आहे ते, त्यात काय झालं एवढं, असेही तुला कळतंय ना तू काय काढलंय ते. आणि प्रत्येक चित्र हे प्रत्येकासाठी वेगळं असतं, ते दिसणार बघणाऱ्याच्या नजरेतून आपल्याला दिसत असतं, त्यामुळे कुणाची नजर कशी असते हे त्याच्यावर अवलंबून असतं, तू कशाला काळजी करतोस. बनी तरी रुसून बसलेला असतो. वसुंधरा म्हणते, बनी नको ना रागवूस. आता आकाश म्हणतो, बनी जाऊ दे, मी टीचरशी बोलेल, त्यांना भेटायला येईल, तू नको काळजी करू. बनी म्हणतो, खरंच बाबा? आकाश म्हणतो, हो नक्की येईन मी. आता वसुंधरा म्हणते, आता तरी हस बनी, आणि त्याला आता गुदगुल्या करत असते, पण तरी सुद्धा बनी हसत नसतो. आकाश सुद्धा आता दुसऱ्या बाजूने गुदगुल्या करायला लागतो आणि फायनली बनी आता हसायला लागतो आणि बनी अचानक तिथून उठून निघून जातो. एकीकडे वसुंधरा आणि आकाश एक दुसरीकडे असतो. बनी उठून गेल्यामुळे ते दोघं जण एकमेकांच्या अगदी जवळ येतात आणि त्यांना जाणवतं की बनी उठून गेलेला आहे आणि आपण एकमेकांच्या जवळ आलेला आलेलो आहे. त्यांना खूप अवघडल्यासारखं वाटत असतं. दोघेही जण मनातल्या मनात हसायला लागतात. इकडे तनया ही जयश्रीकडे आलेली असते आणि ती परत जयश्रीची माफी मागत असते. जयश्री म्हणत असते, तो विषय आता कधीच संपला आहे, परत परत तो विषय काढू नको आणि माफी मागू नको, तुला मी माफ केलेलं आहे. त्यावर आता तनया म्हणते, पण आई मनामध्ये गिल्ट राहूनच जातं ना, म्हणून मी तुमची माफी मागते. त्यावर जयश्री म्हणते, ते जाऊ दे, आता लवकरच हळदी कुंकू करायचं आपल्याला, रथसप्तमी संपण्या येण्याच्या आधी ते करायला हवं, त्याच्याकडे लक्ष दे. तनया म्हणते, पण काय उपयोग आई, मी नाही करणार आहे हळदी कुंकू. जयश्री म्हणते, असं काय करते, तुझं लग्नानंतरचं पहिलं हळदी कुंकू आहे, तू नाही म्हणू शकत नाही. त्यावर तनया म्हणते, आई त्याचा काय उपयोग आहे, पण ह्या वेळेला सुद्धा ती वसुंधरा पुढे पुढे करणार, काहीतरी गोंधळ घालणार आणि सगळ्यांचं खापर माझ्यावरती फोडलं जाणार, त्यामुळे तुमचा परत अपमान होईल आणि मला तो सहन होणार नाही, त्यामुळे मी आता काही करणार नाहीये. त्यावर जयश्री म्हणते, असं आहे तर, पण ठीक आहे, यावेळेचं सगळं काही तू बघायचं आहे, तिने नाही, मी तुला सांगते ना सगळं काही तू करायचं. तनया म्हणते, ठीक आहे आई, मग करेन मी सगळं, आणि हो तुमचा गेलेला अपमान मी परत मानामध्ये तुम्हाला मिळवून देईल, सगळे लोक तुमच्याशी परत आदराने वागतील आणि सगळ्यांसमोर मी तुमचा मान कसा वाढवला जाईल याचाच विचार करेल, तुम्ही नका काळजी करू. आता सगळं किती छान करते ना मी, किती ग्रँड हळदी कुंकू करते तेच बघा तुम्ही. आकाश आता ऑफिसला जाण्याची तयारी करत असतो. वसुंधरा त्याला त्याची प्रत्येक गोष्ट आणून देत असते. आकाश म्हणत असतो, माझा रुमाल कुठे राहिला? वसुंधरा म्हणते, थांबा मी आणून देते, आणि हे घ्या तुमचं घड्याळ देखील आहे. तर आकाश म्हणतो, माझी पिवळी फाईल. वसुंधरा म्हणते, ती सुद्धा मी बॅगेत ठेवलेली आहे, तुम्ही काळजी करू नका, सगळी तयारी झालेली आहे. आता आकाश म्हणतो, पण एक गोष्ट राहिली की. वसुंधरा म्हणते, काय? आकाश आता लाजून म्हणतो की पापा. वसुंधरा म्हणते, काय? आकाश म्हणतो, हो पापा. त्यावर वसुंधराला वेगळंच वाटतं. तिला असं वाटतं की आकाश हा रोमॅन्टिक झालेला आहे आणि म्हणून असलं काहीतरी बोलतोय.
वसुंधरा म्हणते, आकाशराव आत्ता? त्यावर आकाश म्हणतो, हो. आता वसुंधरा म्हणते, पण पापा म्हणजे काय? आकाशाच्या जवळ येतो आणि म्हणतो, पापा म्हणजे पाकिट प्लस पॉवर बँक. आता हे ऐकून वसुंधराची चांगलीच गोची झालेली असते. तिला खूप ऑकवर्ड वाटत असतं. तिने वेगळाच अर्थ काढलेला असतो. ती आता आकाशला जोरात मारते आणि त्याची पॉवर बँक आणि पाकिट आणून देते आणि म्हणते, घ्या. आणि आकाशसुद्धा तिथून निघून जातो. वसुंधरेला खूप लाजायला वाटत असतं. ती म्हणते, मी पण ना काय अर्थ काढला, आणि स्वतःशीच हसायला लागते. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.